नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. मुस्लिम आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी नागपूर विधान भवनामध्ये धरणे आणि साखळी उपोषण, सकल मुस्लिम समाज आक्रमक. शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय तसेच विविध समितींच्या शिफारशीनुसार आरक्षण लागू करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समिती परभणी जिल्ह्याच्या वतीने नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विधान भवनासमोर धरणे आंदोलन आणि साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. समितीच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देत सरकारकडून वारंवार दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. यापूर्वी परभणी येथे सलग छप्पन्न दिवसांचे साखळी उपोषण, आझाद मैदान मुंबई येथे तीन दिवसीय धरणे आंदोलन तसेच मंत्रालयस्तरीय बैठकीत दिलेली आश्वासने अद्याप कागदावरच राहिल्याचा आरोप करण्यात आला आहे. निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की दोन हजार चौदा साली शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये दिलेले पाच टक्के मुस्लिम आरक्षण उच्च न्यायालयाने मान्य केले असतानाही त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. सच्चर समिती, रंगनाथ मिश्रा आयोग आणि इतर समित्यांनी मुस्लिम समाजाची सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्थिती अत्यंत मागास असल्याचे स्पष्ट केले असून आरक्षणाशिवाय सर्वांगीण विकास शक्य नसल्याचे ठामपणे मांडले आहे. या आंदोलनातील प्रमुख मागण्या ह्या पुढील प्रमाणे आहेत. मंजूर झालेल्या Maulana Azad Research and Training Institute M A R T I ची तात्काळ स्थापना करणे, उच्च तांत्रिक आणि वैद्यकीय शिक्षणासाठी मुस्लिम विद्यार्थ्यांना पन्नास टक्के शिष्यवृत्ती देणे, U P S C, M P S C आणि स्पर्धा परीक्षांसाठी मोफत अभ्यास केंद्रे, बेरोजगार युवक युवतींसाठी रोजगार मेळावे आणि संधी, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या कर्ज मर्यादेमध्ये वाढ, अल्पसंख्याक दर्जाचे विद्यापीठे स्थापन करणे, पोलीस आणि सैन्य इतर भरतीसाठी प्रशिक्षण मैदाने आणि सुविधा देणे. सरकारने तातडीने निर्णय न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही समितीने दिला आहे. मुस्लिम समाजाला घटनात्मक अधिकारांपासून वंचित ठेवले जात असल्याचा आरोप करत न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील असा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.